अप्पर बिबवेवाडीची महाराणी म्हणून ओळखली जाणारी वाघजाई देवीच्या नवरात्री महोत्सवात यावर्षी विशेष सामाजिक संदेश देण्यात आला. मंडळानं लव्ह जिहाद, धर्मांतरण आणि गोरक्षण यावर फलक लावून जनजागृतीचा प्रयत्न केला. संस्थापक अध्यक्ष गोरक्षक राहुल कदम यांच्या पुढाकाराने हा उत्सव पार पडला. ज्येष्ठ गोरक्षक मिलिंद एकबोटे यांच्या हस्ते देवीची आरती झाली. त्यांनी सांगितलं की लव जिहादमध्ये हिंदू मुलींवर होणारे अन्याय समाजापर्यंत पोहोचवणं आणि गोरक्षणाचा संदेश देणं हा महोत्सवाचा उद्देश आहे. या कार्यक्रमातून समाज प्रबोधन आणि हिंदू महिलांच्या सुरक्षेचं आवाहन करण्यात आलं.
अंबिकानगर बिबवेवाडी यामध्ये या ठिकाणी वाघजाई मित्रमंडळ आहे आणि विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे ही छोट्या लोकांची वस्ती असून सुद्धा एकोणतीस वर्षाची अखंड परंपरा नवरात्री उत्सवाची या ठिकाणी चालली आहे. आणि आज या ठिकाणी दांडियाचा अतिशय आकर्षक आणि देखणा असा कार्यक्रम चालू आहे. सगळेजण आनंदात आहेत आणि या आनंदोत्सवाचं श्रेय मी राहुल कदम यांना देईन आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्या सगळ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने गोरक्षणाचा आणि लव जिहाद मोडून काढण्याचा संदेश देण्यात आलेला आहे. लव जिहादमध्ये आमच्या हिंदू मुलींची आणि हिंदू स्त्रियांची किती नामुष्की होते, त्यांच्यावर कसे अन्याय केले जातात हे या ठिकाणी फलकांद्वारे लोकांपर्यंत पोहोचवण्यात आलेलं आहे. आणि हा लव जिहाद होऊ नये म्हणून सावधगिरीची सूचना प्रत्येकाला देण्यात आलेली आहे. हा प्रबोधनाचा कार्यक्रम ही अतिशय वाघजाई मित्रमंडळाची जमेची बाजू आहे आणि याबद्दल मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.